आमचे डॉक्टर राहुल आहेर, माननीय लिकले साहेब, सर्व पक्षाचे माननीय पदाधिकारी आवर्जून उपस्थित झाले आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माननीय सोहनलालजी भंडारी यांचं सुद्धा मनापासून स्वागत. आणि काही मान्यवरांची आपण आता संवाद त्यांचा ऐकणार आहोत. मी लगेचच माननीय राधाकृष्ण विखे यांना विनंती करणार आहे की आपण सर्वांशी संवाद साधावा. मला नाव आलंय तुमचं, या क्षेत्रातील पिंपळगाव परिसरातील माननीय आमचे आमदार दिलीप काका बनकर यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्याशी मनोगतातून संवाद साधावा. त्यांच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आणि नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या दोन्ही उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्यामध्ये थोड्याच वेळात उपस्थित होणारे या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी साहेब, स्टेजवर उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, पालकमंत्री दादाजी भुसे, सर्व मंत्रीगण, स्टेजवर उपस्थित असलेले सर्व प्रमुख अतिथी व माझ्यासमोर आलेले सर्व महायुतीचे कार्यकर्ते, वडीलधारी मंडळी, बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी साहेब यांचं भाषण ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि निश्चितच मोदी साहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये या देशाला एक उंची गाठण्याचं काम मोदी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं. आपले जे वेगवेगळे प्रश्न असतील ते सोडवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. हे करत असताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी महायुतीचे सरकार आल्यानंतर जे जे कामं काही प्रलंबित होते ते कामंसुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी केलं आहे. आणि निश्चितच या राज्याचा विकास व्हावा, या राज्यातील प्रश्न सुटावेत त्या दृष्टिकोनातून या राज्यातील सर्व मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी कामं केलेली आहेत. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री भुसे साहेब आहेत, भुजबळ साहेब बसलेले आहेत. त्यांना एवढीच विनंती करेल का देशाचे प्रश्न सोडवत असताना काही प्रश्न नाशिक जिल्ह्याचे सुद्धा साहेब या ठिकाणी राहिलेले आहेत. त्या प्रश्नाच्या बाबतीत सुद्धा निश्चितच देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी साहेब परत पंतप्रधान होणार आहेत, त्यावेळेला आपल्या माध्यमातून या जिल्ह्यातील कांद्याचे प्रश्न असतील, टमाट्याचे प्रश्न असतील, द्राक्षाचे प्रश्न असतील, ते प्रश्न सुटावेत हीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि मोदी साहेबांनी खरोखर या देशाला प्रगतीवर नेण्याचं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेलं आहे. राज्याने सुद्धा अनेक प्रकल्प या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी त्या ठिकाणी कामं केलीत. मग रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी मार्गी लागलेले आहेत. आणि निश्चितपणे हा नाशिक जिल्हा शेतकऱ्यांचा जिल्हा आहे, कष्टकऱ्यांचा जिल्हा आहे. माझ्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कष्ट करतात. जो काही निर्यातीचा प्रश्न असेल तो कायमस्वरूपी जर देशातील पंतप्रधान त्यांनी त्यांचे सर्व सहकार्यांनी मार्गी लावला तर या जिल्ह्यातील शेतकरी दुवा दिल्याशिवाय राहणार नाही, हीच विनंती साहेब आपल्या सर्वांना करतो. आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण ठिकाणी उपस्थित राहिलात. निश्चित वीस तारखेला भारतीताई पवार आणि हेमंतजी गोडसे हे दोन्ही उमेदवार नाशिक जिल्ह्यातील असल्यामुळं त्या ठिकाणी दोन्ही उमेदवारांना निवडून देण्याचं काम आपण सर्व कार्यकर्त्यांनी करावं एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय आमचे नरहरी झिरवाळ साहेब इथे उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचं आणि जनतेचं प्रेम हे मला माहिती आहे, पण आज त्यांनी मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करते. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. माननीय झिरवाळ साहेब यांनी मंचावर यायचं आहे. ते नाही म्हणताय मला. आणि आवर्जून उपस्थित होत आहेत नरहरी झिरवाळ साहेब, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर माननीय आमदार डॉक्टर राहुल आहेर यांना मी विनंती करते की त्यांनीही मनोगतातून आपल्याशी संवाद साधावा.
बोलो जय श्री राम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज या पिंपळगावच्या ऐतिहासिक भूमीमध्ये, जिथे मागच्या पंचवार्षिकला आपल्याला सर्वांना आदरणीय ह्या देशाचे पंतप्रधान, आपले सर्वांचे युगपुरुष माननीय नरेंद्र मोदीजींनी जेव्हा संबोधन केलं होतं, त्या संबोधनाला हाक देऊन आपण दिंडोरी लोकसभा असेल किंवा नाशिक लोकसभा असेल, इथले दोन्ही आपले महायुतीच्या उमेदवारांना भरभरून मताधिक्य देऊन आदरणीय मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आपण दिल्लीत पाठवलं. आज पुनश्च एकदा पाच वर्षांनी आपल्याला ही संधी मिळालेली आहे की आदरणीय मोदीजींना या देशाचं तिसरं तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला योगदान देता येणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार असतील आदरणीय भारतीताई किंवा आपले नाशिक लोकसभेचे उमेदवार असतील हेमंत आप्पा गोडसे, यांना आपण दिलेलं एक एक मत हे मोदीजींना आपल्याला तिसरा पंतप्रधान तिसऱ्या वेळेस पंतप्रधान करण्यासाठी कामी येणार आहे. आज आपल्यामध्ये इथं उपस्थित असताना आपल्या सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व काम करत असताना त्यांना साथ देण्यासाठी आज महायुतीचे सर्व नेते इथं मंचावर उपस्थित आहे.
दोन हजार चौदा पासून आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वापासून आपण काम करत असताना या महाराष्ट्राला एक वेगळी उंची गाठण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केलंय. आज दोन वर्षापासूनचं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्वाचं महायुतीचं सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल, या सरकारने शेवटच्या घटकाचा विचार करून त्याच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलेले आहेत. त्याचाच परिपाक आज आपल्याला सामान्यतः सामान्य मतदार असेल, कष्टकरी असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, माता भगिनी असतील, यांच्या मनामध्ये एक दृढ निश्चय केलेला दिसतो आहे की तिसऱ्यांदा भारताचा पंतप्रधान आदरणीय मोदीजींना केल्याशिवाय आपली ही जनता थांबणार नाही. आणि म्हणून या रूपाने आपल्याला पुनश्च एकदा ही संधी मिळालेली आहे. आपण सर्वांनी मागच्या वेळेस या दिंडोरी लोकसभेमध्ये तर दोनच फक्त आमदार हे सत्ताधारी होते, यावेळेस साईच्या साई आमदार हे महायुतीचे आहे. आणि त्याच्यामुळे मी आपल्या सर्वांना नम्रपणे आवाहन करेल की यावेळेस आपल्याला मागच्या वेळेसपेक्षा जास्तही मताधिक्याने भारतीताईंना आपल्याला केंद्रामध्ये पाठवायला पाहिजे. हेमंत आप्पा गोडसेंना पण नाशिकमधनं मोठ्या मताधिक्यांनी आपण पुनश्च एकदा संसदेत पाठवू, हे आवाहन मी आपल्या सर्वांना करेल. पुनश्च एकदा आपल्याला ही संधी आदरणीय मोदीजींना मतदान करण्याची जी आलेली आहे ती आपण दवडणार नाही, ही अपेक्षा बाळगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ढिकले साहेब. यानंतर भाजप, shivsena, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, आरपीआय आठवले गट, रासपा आणि मित्र गट आणि नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत तुकाराम गोडसे साहेब यांना मी विनंती करेन की त्यांनीही मनोगतातून संवाद साधावा आणि येत्या वीस मेला हेमंत आप्पा गोडसे यांच्या धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून आपण प्रचंड मताने विजयी करायचा आहे. एकदा जोरात त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत.
येत्या वीस मे रोजी नाशिक लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आणि त्याच निमित्तानं या आजच्या या सभेप्रसंगी उपस्थित आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, नामदार भुजबळ साहेब, आपले पालकमंत्री दादाजी भुसे साहेब, दिलीप अण्णा दिलीप काका बनकर, केंद्रीय मंत्री भागवतजी कराड साहेब, आमदार केंद्रीय मंत्री भारतीताई पवार, त्याचबरोबर फरांदेताई, मंचावर उपस्थित सर्व आमदार, समोर उपस्थित नाशिक, दिंडोरी आणि धुळे लोकसभेतील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही जी निवडणूक आहे ही खऱ्या अर्थानं नाशिकच्या विकासासाठी आणि देशाच्या भवितव्यासाठी म्हणून ही निवडणूक दोन हजार चोवीसची अठरावी लोकसभा होत आहे. आणि म्हणून आपण जर केंद्रामध्ये जर बघितलं तर निश्चितच आपल्या आपल्या या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी जे काही काम गेली दहा वर्षामध्ये केलं त्याची तुलना जर आपण पासष्ट वर्षाबरोबर केली तर निश्चितच मला असं वाटतं की आपण आपल्या देशाची प्रगती होत आहे, आपल्या देशाचा सन्मान इतर देशांमध्ये वाढत चाललेला आहे. या अगोदर दहा वर्षापूर्वी जर आपण पाहायचो तर आपले कुठले पंतप्रधान कुठल्या रांगेत उभे राहायचे, परंतु आज आपले पंतप्रधान ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, अमेरिकेसारख्या देशांमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा तिथले पंतप्रधान स्वागत करण्यासाठी येत आहेत. म्हणून आपल्या देशाचा सन्मान इतर देशांमध्ये त्या ठिकाणी वाढत चाललेला आहे. आपल्या देशाची आर्थिक आपल्या आपण दहा वर्षापूर्वी आपण जर कोरोनाच्या काळामध्ये बघितलं तर कोरोनाच्या काळामध्ये आपल्या देशाला लागून जे देश आहेत, श्रीलंकासारख्या देशामध्ये लोकांनी राष्ट्रपतीच्या घरामध्ये जाऊन उद्रेक केला. आपल्या देशाच्या शेजारी पाकिस्तान आहे, तिथं त्यांना महागाईमुळे राजीनामा द्यावा लागला. परंतु आपल्या आपला देश आपला देश या कोरोनाच्या काळानंतर देखील स्थिर स्थावर राहिला आणि त्यातून देखील आर्थिक प्रगती या ठिकाणी आपल्या देशाने या ठिकाणी केली आणि ती केवळ मोदी साहेबांच्या नेतृत्वामुळं. आपण गेली दहा वर्षापूर्वी अर्थव्यवस्थेमध्ये दहाव्या क्रमांकावरती होतो, आज आपण पाचव्या क्रमांकावरती आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये मोदी साहेबांना संधी दिली तर निश्चित आपण तिसऱ्या क्रमांकावरती त्या ठिकाणी येणार आहोत. आपल्या देशाला लागून इतर देशांमध्ये युद्ध सुरू आहेत, परंतु आपल्या देशाकडं वाकडी नजर करून कोणी पाहणार नाही अशा प्रकारचं खंबीर नेतृत्व आपल्या देशाने या ठिकाणी लाभलं. तीनशे सत्तर सारखा कलम असेल, त्यानंतर राम मंदिराचे विषय असतील, असे अनेक जे प्रलंबित गेल्या अनेक वर्षापासूनचे पासूनचे प्रलंबित विषय हे मार्गी लावण्याचं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून मोदी साहेब एक देशाचे पंतप्रधान म्हणून आणि इतर इंडिया आघाडीचे जर आपण दहा इच्छुक पंतप्रधान एकत्र केले आणि त्यांचे गु सगळ्यांचे गुण एकत्र केले तरी मला असं वाटतं का मोदी साहेबांपर्यंत त्यांचे गुण सगळे मिळून पोहोचणार नाही. आणि म्हणून आपल्या देशाला एक चांगलं नेतृत्व लाभलंय. आपण निश्चित आर्थिक प्रगतीच्या दिशेने या ठिकाणी जातोय. आणि आमच्या भारतीताई पवार असतील, आपण असो, आम्ही सातत्यानं दोघं मिळून सातत्यानं नाशिकच्या विकासाच्यासाठी सातत्यानं या ठिकाणी प्रयत्न केलेत. आपल्या नाशिकमध्ये शंभर एकरमध्ये इलेक्ट्रिकल टेस्टिंग हब असेल, व्हील रिपेअरचा कारखाना असेल, काही ठिकाणी के के वाघ ते जत्रा उड्डाण पूल असेल, आपल्या ना निफाडचा ड्रायपोर्टचा विषय असेल, U P S C centre, NET exam centre, अभियांत्रिकी पूर्वपरीक्षा, असे अनेक मुद्दे. आता येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं का नाशिक पुणा रेल्वे, नाशिकची मेट्रो, त्यानंतर I T पार्कचं पण रिझर्वेशन राजूर बाहुला या ठिकाणी पन्नास एकर जाग्यामध्ये उद्योगमंत्र्यांनी त्या ठिकाणी केलं आहे. त्यानंतर आडगावला देखील लँड पुलिंगच्या माध्यमातून I T पार्कसाठी महानगरपालिका प्रयत्न करते. आणि म्हणून असे अनेक सुरत चेन्नई रस्ता, आज सुरत चेन्नई रस्ता आपल्या नाशिकच्या दृष्टीने एक माइलस्टोन ठरणार आहे का आपण नाशिकवरतून दोन तासामध्ये सुरतला आणि दहा तासामध्ये चेन्नईला त्या ठिकाणी जाणार आहोत. नदीजोड प्रकल्पाच्या संदर्भामध्ये अप्पर वैतरणा, कडवा, देवलिंग त्यासाठी फडणवीस साहेबांचं देखील चांगलं मार्गदर्शन त्या ठिकाणी लाभतंय का जे पश्चिम वाहिन्यांचं पाणी आहे ते गोदावरीमध्ये सात टी एम सी पाणी, गोदावरी खोरं हे तुटीचं खोरं म्हणून समजलं जातं आणि ते पाणी वळून गोदावरी खोऱ्यामध्ये सात टी एम सी पाणी या रिव्हर लिंकिंगच्या माध्यमातून येणार आहे. त्याचा देखील डी पी आर तयार होऊन राज्य तांत्रिक सल्लागार समितीच्या पशी प्रलंबित आहे. निश्चित मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये तो नदीजोड प्रकल्प जर मार्ग लागला तर निश्चित आपल्या सिन्नरसारखा तालुका असेल किंवा दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरसाठी लागणारं पाणी असेल त्या त्याची देखील पूर्तता त्या ठिकाणी होऊ शकेल. आणि म्हणून असे अनेक प्रकल्प कामं पूर्ण झालेत, अनेक प्रकल्प या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत. आणि म्हणून आपण सर्वांनीच या ठिकाणी येत्या वीस तारखेला आपली भूमी ही प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून ओळखली जाते. आणि म्हणून प्रभू रामचंद्राचा आसरा आपल्याला माहिती आहे धनुष्यबाण, आणि म्हणून नाशिकला धनुष्यबाण आणि दिंडोरीला कमळ या दोन्ही निशाणीचे बटन दाबून आपण येणाऱ्या काळामध्ये जो काही उर्वरित विकास आपल्या नाशिकचा करायचा आहे त्यासाठी आम्हाला दोघांना आणि आपल्या भांबरे साहेबांना या ठिकाणी निश्चित या ठिकाणी संधी द्याल अशीच अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की येत्या वीस तारखेला आपण सर्वत्र मतदान करणार आहोत, पण आपली मतदानाची टक्केवारी कशी वाढेल या याकडं खास करून आपण लक्ष देऊन जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी होईल आणि आम्हा आमच्या दोघांनाही आपल्या पुन्हा एकदा सेवेची संधी या ठिकाणी मिळेल हीच अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अप्पासाहेब. आवर्जून उपस्थित झालेले माननीय झिरवाळ साहेब, तसंच माननीय मंत्री महोदय गिरीशजी महाजन, तसंच माननीय आमदार सीमाताई हिरे आणि यानंतर लगेचच संवाद साधण्यासाठी माननीय आमदार नितीन पवार साहेब यांना मी विनंती करणार आहे की त्यांनीही आपल्याशी मनोगतातून संवाद साधावा. माननीय आमदार पवार साहेब यांच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.